जाहीर निषेध. 3 वर्षीय बालिकेवरील अत्याचार व खून प्रकरण. डोंगराळे गावामध्ये 3 वर्षीय निरागस बालिकेवर झालेला अमानुष अत्याचार आणि निर्घृण खून हा संपूर्ण मानवजातीला काळीमा फासणारा, मन सुन्न करणारा आणि अत्यंत संतापजनक प्रकार आहे. आई संघटना महाराष्ट्र राज्य या घटनेचा तीव्र शब्दात जाहीर निषेध करते. या नराधम कृत्याला जबाबदार असलेल्या आरोपीवर जलद गतीने कठोर कारवाई करण्यात यावी आणि न्यायालयीन प्रक्रियेद्वारे फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशी आमची ठाम मागणी आहे. यासोबतच बालिकेला न्याय मिळावा म्हणून महिला आयोगाने तात्काळ दखल घ्यावी, पोलिसांनी कडक तपास करून दोषींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी योग्य दिशा द्यावी, अशी मागणी देखील करण्यात येत आहे. आई संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं जाहीर निषेध. वंदनाताई संसारे, अध्यक्ष, आई संघटना महाराष्ट्र राज्य. संगीताताई कडाळे, उपाध्यक्ष, आई संघटना महाराष्ट्र राज्य. विनोद भाऊ भोसले, सचिव, आई संघटना महाराष्ट्र राज्य. विनोदजी घुसळे, कार्याध्यक्ष, आई संघटना महाराष्ट्र राज्य. कविताताई निर्भवणे, महिला कार्याध्यक्ष, आई संघटना महाराष्ट्र राज्य. अनिताताई पवार, संघटक, आई संघटना महाराष्ट्र राज्य. सुनीताताई पवार, पदाधिकारी, आई संघटना महाराष्ट्र राज्य. आई संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांकडून या अमानुष घटनेचा जोरदार निषेध, निषेध, निषेध करण्यात येत आहे.
आणि ज्यांनी केलंय ना त्याला गावात फाशी होईल तरच आम्ही अंत्यविधी करू. पब्लिकच्या हवाले पाहिजे तो.
आम्ही अंत्यविधीच करणार नाही. त्याला फाशी झाल्याशिवाय आम्ही अंत्यविधीच करणार नाही.
त्याला गावात फाशी झालीच पाहिजे.
माझ्या मामांची मुलगी होती ती. 3.5 वर्षाच्या मुलीवर इतका खालच्या पातळीचं झालेलं आहे. जोपर्यंत तिला न्याय मिळत नाही, जोपर्यंत त्या समोरच्या व्यक्तीला फाशी होत नाही, तोपर्यंत माझ्या मामाची मुलीची अंत्यविधी होणार नाही. बस, विषय संपला.
जसं माहिती पडलं तसं त्यांची अवस्था बघून घ्या, गरीब आणि पाहिलं का त्यांची रोंगळ्यामध्ये किती मोठी अशी घटना झालेली. मग आम्हाला फक्त न्याय पाहिजे, त्याला फक्त आमच्या जवळ पाठवून द्या.
आम्हाला न्याय हवा.
बस, काहीच नको पाहिजे. हे बघा, 3.5च वर्षाची मुलगी आहे ती, जास्त बी मोठी नाही.
लहानाची मोठी केली. फक्त न्याय पाहिजे आम्हाला बस.
हे बघा, वडिलांची आवश्यकता कशी झालेली.
जय भीम, जय संविधान, जय आदिवासी, जय शिवराय. आता आपण बघतोय की या महाराष्ट्रामध्ये साधू संतांच्या भूमीमध्ये डोंगराळ्या गावामध्ये, नाशिक जिल्ह्यातले डोंगराळ गाव या ठिकाणी माणुसकीला काळिंबा फासणारी घटना, एक 3 वर्षीय मुलीवरती जो लैंगिक अत्याचार करून तिचा खून करण्यात आला, तर सगळ्यात प्रथम या घटनेचा मी आई संघटनेच्या वतीने जाहीरपणे निषेध व्यक्त करतो.
त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यातले आणि मालेगाव तालुक्यातले आमदार आणि मंत्री महोदय दादाजी भुसे साहेबांना हात जोडून विनंती करतो की दादा भुसे साहेब, आपल्या ठिकाणी असं हे भाडकृत्य जे ज्या नराधामाकडून करण्यात आलं, या नराधामाला कुठल्याही प्रकारचा वकील देता कामा नाही, मिळून देता कामा नाही. त्याचबरोबर त्या नराधामाला भर चौकात फाशी देण्यात यावी अशी मागणी मी आई संघटनेच्या वतीने महाराष्ट्रभर या ठिकाणी करतो. आणि ज्या नराधामाने हे भाडकृत्य केलं, या घटनेचा मी संपूर्ण आई संघटनेचे जेवढेही पदाधिकारी आहेत, त्यामध्ये आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्षा वंदनाताई संसारे असतील, आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्ष संगीताताई कडाळे असतील, आई संघटना महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्ष विनोदजी घुसळे असेल, आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या महिला कार्याध्यक्ष निर्भवने ताई असतील, कविताताई निर्भवने असतील, आमच्या सुनीताताई पवार, अनिताताई पवार अशा संपूर्ण पदाधिकाऱ्यांच्या वतीने आम्ही आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने ह्या घटनेचा जाहीररित्या निषेध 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 करतो आणि जो नराधम आहे याला लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी या ठिकाणी करतो. जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय आदिवासी.